नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, आत्ताच मी सात वाजता व्हिडिओ अपलोड केला आणि आता लगेचच हा तुमच्यासाठी पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर खटाखट खटाखट बँकेत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबरचा सोळावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणी, तुमची अखेर प्रतीक्षा संपली. ॲक्च्युअली आपल्याला सांगितलं होतं एकनाथरावजी शिंदेंनी की भाऊबीज देणार म्हणून, लाडक्या बहिणींना भाऊबीज देणार, परंतु ऑक्टोबर तर संपला आणि आता नोव्हेंबरची आज आहे चार तारीख आणि चार तारखेलाच आजच म्हणजे हे अपडेट आले महिला व बालविकास विभागाकडून की आम्ही लवकरच उद्या म्हणजे उद्या सुरू करणार असं त्यांनी सांगितलं, पण ॲक्च्युली आज म्हणजे चार तारखेलाच हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आजच मंगळवारी चार तारखेला लाडक्या बहिणींच्या बँकेत पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींना मी एक माझ्या सगळ्या बहिणींना एक आवाहन करीन की लाडक्या बहिणी, जर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या बँकेत जमा झाला तर कृपया करून मला कमेंट करा, ऑक्टोबर हप्ता आला, एवढ्या तीन शब्दातच कमेंट करा. म्हणजे काय, तर आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत बाकीच्या इतर बहिणी त्यांनाही दिलासा मिळेल. आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झाले आज, कुठल्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे आले तेही लिहा. हं, समजा तुम्ही पुण्यातून असाल तर पुणे ऑक्टोबर हप्ता आला, एवढं मला कृपया करून आठवणीने माझ्या सर्व लाडक्या बहिणी कमेंट करा. हं, तर लाडक्या बहिणी ज्यांना ज्यांना ऑक्टोबर हप्ता येईल त्यांनी आठवणीने सर्वांनी कमेंट करा. आणि लाडक्या बहिणी, अखेर ऑक्टोबर हप्त्याचे वितरण हे सुरू झालेले आहे. तर तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे कमेंट जी आहे, ज्या ताईला पैसे आले आहेत ऑक्टोबरचे ते मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये लाईव्ह आपल्याला कमेंट दाखवत आहे, कारण आपण काही कुठल्याही आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर कोणतीही खोटी बातमी नसते. तर इथे बघा, पंधराशे रुपये credited to Airtel Payments Bank account against Ladki Bahin Yojana October दोन हजार पंचवीस for reference transaction I D. आता इथे ट्रान्झॅक्शन I D आणि बँक खात बँक अकाउंटचा जो नंबर असतो तो मी इथे पूर्ण पूर्ण हा तो ब्लर केलेला आहे. त्याच्यामुळे कसं ना, प्रायव्हसी तेवढी थोडी केअर करायला पाहिजे, आपण प्रोटेक्ट करायला पाहिजे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवत आहे, या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता पंधराशे रुपये आलेला आहे. बऱ्याच बहिणींनी प्रश्न केला होता की आता भाऊबीज भेट म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही पैसे तीन हजार रुपये येतील का, तर नाही. तर ऑक्टोबरचा महिना शेवटी पुन्हा नोव्हेंबरमध्ये तुम्हाला मिळालेला आहे, परंतु लवकर मिळाला आहे हे मात्र तेवढंच नक्की तुम्हाला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की दरवेळेला बराच म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये मिळतो, म्हणजे मागच्या महिन्याचा हप्ता या महिन्यात मिळतो आणि उशीर खूप होतो, परंतु यावेळेला लवकर मिळालेला आहे. चार तारखेलाच म्हणजे आजच मंगळवारी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑक्टोबरचा सोळावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हा सर्वांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणी, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आल्या असाल, अजूनपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हां. आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला जे तिथे तीन ऑप्शन मिळतात त्यापैकी तुम्ही ऑल ऑप्शन निवडा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओसुद्धा मिळेल आणि यापुढील सर्व अपडेट तुम्हाला मिळतील, माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळतील. त्यासाठी ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा, ऑल ऑप्शन तुम्ही ऑल हा पर्याय निवडा. आणि सगळ्यांना कृपया करून जेवढ्या लाडक्या बहिणी तुमच्याकडे आहेत तेवढ्या सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल. आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा हां.